नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पिहू ही नंदिनीला सत्य सांगण्यासाठी तिच्या रूममध्ये येते आणि नंदिनी विचारते, तुला झोप लागत नाही का? आणि पिहू सांगते, तू सांगितलं होतंस ना मला चित्र काढायला, तर हे घे, मी ते चित्र काढलं आहे. असे बोलून पिहू ही नंदिनीला चित्र दाखवत असते. चित्र पाहिल्यानंतर नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर पाहतो पिहू नंदिनीला बोलते, तुमच्या लग्नामध्ये तुम्ही सर्वजण किती हॅपी होतात आणि आता मी जर हे सर्व सत्य सांगितल्यानंतर पुन्हा आपल्या घरामध्ये खूपच प्रॉब्लेम निर्माण होणार आहेत. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. आता आपण पाहतो नंदिनी ही रूममध्ये जीवाकडे जाते आणि जीवाला बोलते, जर मला तुमच्याविषयी काही महत्त्वाची गोष्ट समजली ज्यामुळे तुमचे आणि माझे एकदम जीवन बदलून जाईल, तर मग मी काय करायला हवे? तेव्हा जीवा हा देखील नंदिनीला तेच करायला सांगतो जे तुला योग्य वाटते. तेव्हा स नेहमी सत्याचीच बाजू घ्यायला हवी. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी अतिशय रागाने वसुंधराच्या रूममध्ये जाते आणि तिच्यासमोर उभा राहते. तेव्हा वसुंधरा ही अतिशय घाबरलेली असते, तर नंदिनीला मात्र तिचा खूपच राग आलेला असतो. तिच्या डोळ्यामध्ये खूपच अश्रू वाहत असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा कशा प्रकारे जीवा व नंदिनी व त्याचबरोबर पार्थ व काव्या यांच्या लग्नात जबाबदार ठरली हे सत्य नंदिनीच्या समोर येणार आणि ते कसं आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.